नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, Sarika Dolase यांच्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आम्ही गावाला आलो आहे. हे बघा, खूप सुंदर आहे देवघर. हे बघा, इथं माझी आजी बसलेली आहे, ही मम्मी आहे, हे माझे आजोबा मामन सार्थक बसलेले आहेत. खूप सुंदर आहे देवघर, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडलास तर लाईक कमेंट करा. हे बघा, खूप मस्त आहे.
झालं.
हे बघा, बाहेरचं वातावरण कसं आहे, पाऊस पडत आहे. बघा, पाऊस सुरू आहे, खूप थंडी सुटलेली आहे. व्हिडिओ आवडलास तर लाईक कमेंट करा, सपोर्ट करा.
सदानंद.